तिकडे युतीच्या नेत्यांना जालन्यातल्या उमेदवारीचा तिढा सोडवण्यात यश आलंय, पण परभणीतला tidha kayam आहे. राज्यमंत्री अर्जुन खोतकरांच्या शिष्टाईनंतर सुद्धा भाजप नेत्या निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. Parbhaniत भाजप शिवसेनेतला tidha kayam, meghna bordikar निवडणूक लढवण्यावर ठाम.
चर्चा झाली आहे पहिल्या आता पहिल्या टप्प्यामध्ये, पण ह्या क्षणालाही मी उमेदवार आहेच.
अर्जुन खोतकरांची शिष्टाई निष्फळ. भाजप नेत्या meghna bordikar यांनी परभणीतून निवडणुकीच्या मैदानात उतरायची तयारी सुरू केली आहे. मेघना यांच्या भूमिकेमुळे शिवसेना भाजप युतीत तिढा निर्माण झालाय. Parbhaniत युतीत निर्माण झालेला तिढा सोडवण्यासाठी अर्जुन खोतकरांनी शिष्टाई केली, मात्र त्यांची शिष्टाई निष्फळ ठरली आहे. meghna bordikar निवडणूक लढवण्यावर ठाम आहे.
लोकसभा मतदारसंघात काम करते म्हणून माझा हक्क आहे, अधिकार आहे आणि ते मागणं माझं कामच आहे. आणि म्हणून आणखीनही मी उमेदवारच्या रेसमध्ये आहेच. आणि बावीस तारखेला बघू सी एम साहेब काय सांगतात ते. आता साहेबांची जबाबदारी आहे, खोतकर साहेबांची जबाबदारी आहे. तिथे चर्चा झाली आहे पहिल्या आता पहिल्या टप्प्यामध्ये, पण ह्या क्षणालाही मी उमेदवार आहेच.
Parbhani लोकसभा मतदारसंघ गेल्या पंचवीस वर्षांपासून शिवसेनेकडे आहे. यावेळीही हा मतदारसंघ शिवसेनेच्या कोट्यात आहे. बोर्डीकरांनी शिवसेनेकडून तिकीट मिळावं म्हणून प्रयत्न केले, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. मग त्यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता या वादावर मुंबईत तोडगा काढायचे प्रयत्न करण्यात येणार आहेत.
मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोललो, त्याही मुख्यमंत्र्यांशी आत्ता इथंच बोललो आम्ही. मी रावसाहेब दानवेंशी फोनवर बोललो, त्याही रावसाहेब दानवेंशी फोनवर बोलल्यात. मी दानवे आणि मुख्यमंत्री या दोघांचाही फोनवर बोलणं करून दिलं. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी चर्चेसाठी आम्हाला तिथं बोलवलेलं आहे. <clears throat> मी यांना चर्चेला घेऊन बावीस तारखेला जाईल.
meghna बोर्डीकरांच्या निर्णयामुळे शिवसेना अडचणीत सापडली आहे. मुंबईत देवेंद्र फडणवीस आणि दानवेंच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत काही तोडगा निघतो का हे बघावं लागेल. Rajesh Katkar, Saam T V, Parbhani.